panhala तालुक्यातील आसुर्ले इथल्या स्वामी समर्थ मंदिराच्या 21व्या वर्धापन दिनानिमित्त 16 ते 22 मे पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सद्गुरू शंकर महाराज आणि सद्गुरू काटकर महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं ओम चैतन्य श्री स्वामी समर्थ भक्त चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आयोजित या सप्ताहाची बुधवारी सांगता होणार आहे. panhala तालुक्यातील स्वामी समर्थ भक्तांचं आध्यात्मिक केंद्र म्हणून आसुर्ले इथल्या स्वामी समर्थ केंद्राकडे पाहिलं जातं. हजारो भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या या केंद्रामध्ये विविध धार्मिक उपक्रमांचं आयोजन करण्यात येतं. सद्गुरू शंकर महाराज आणि सद्गुरू काटकर महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं सुरू असलेल्या केंद्रामध्ये ओम चैतन्य श्री स्वामी समर्थ भक्त चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं मंदिराच्या 21व्या वर्धापन दिनानिमित्त 7 दिवस कीर्तन, प्रवचन अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. बुधवारी या उपक्रमाची सांगता हरिनाम दिंडी आणि महाप्रसादानं होणार आहे. दरम्यान मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून दररोज कीर्तन, प्रवचन, नाम जप, भजन असे कार्यक्रम सुरू आहेत.